मासुरणे.
सुटला. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली. गाडी क्रमांक सत्तावीस चा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न स्वर्गीय सौ वनिता शंकर धनवडे आंबेगाव या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या मोरा ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
अठ्ठावीस लावून घ्या. एक वरती बिरोबर सन शिवांश करडे कडेगाव, शिवांश करांडे कडेगाव, शैलेश ड्रायव्हर तटसर.
बबलू पोचलाय का खाली वेचल्याचा?
दोन वरती भैरवनाथ प्रसन्न धनश्री माने शिरसवडी. तीन वरती सागर भोसले सामाजिक कार्यकर्ता मुंबई ऐरोली. चार वरती शिवशंभर प्रसन्न महालक्ष्मी प्रसन्न भगवान सेठ गुरव वैजनाथ कर्जत शौर्या दैवत सेठ गोवेकर लोणंद. पाच वरती आई जानवर सन रामेश्वर सन बावल्या ग्रुप जाम तालुका खटाव. सहा वरती रेयांश फडतरे यश फौजी यक्का फॅन्स क्लब वाकेश्वर गावचा साज. सात वरती श्रीनाथ महाराज प्रसन्न कोपर्डे. आठ वरती वाघजाई प्रसन्न कळंबी कोंबडवाडी आणि नववरती आई तुळजा भवानी प्रसन्न कुमारी विश विक्रम पवार साहेब. हा अठ्ठावीस सोडा.
वळा अठ्ठावीस वळा. दोन गट खालती राहिलेत.